हॅलो फ्रेंड्स, तर ना काल होतो मावशीच्या इथेच मुक्कामी. आम्ही काही रात्री आलो नाही कारण मला पप्पांचा कॉल आलेला की ना शिवलापूरला लाईट नाही आहे, पोरं झोपणार नाही, तर तू मावशीकडेच थांब, तिकडे मालुंजाला लाईट असेल तर. मग आम्ही मालुंजाला थांबलेलो होतो. आज आलेला हो सकाळी दहा वाजता इकडे. आता आम्हाला करायचं आहे भाऊबीज. दादा गेलेला आहे व्हिजिटला, तर तो बोलला मी एक एक दीड तासामध्ये व्हिजिटला जाऊन येतो. माझी चुलत बहीण पण आलेली आहे इकडे. तर अजून आमच्या दोघींची पण भाऊबीज राहिलेली आहे आणि मी परीची आणि वीची भाऊबीजच नाही केली, तर मला आता ती पण करायची आहे, कारण माझी तब्येत बरी नव्हती दोन तीन दिवस, मला खूप जास्त असं चक्कर वगैरे येत होती, तर त्याच्यामुळे मी झोपूनच होते, सलाईन वगैरे लावलेलं होतं. मग म्हटलं चला आज मुलांची पण भाऊबीज करूया आणि मी पण आज करणार आहे. आम्ही दोघी, माझी चुलत बहीण आणि मी. तर भाऊबीज झाल्यानंतर भाऊबीज कशी होते हे मी तुम्हाला दाखवते. आणि मम्मीचं चाललंय की तिच्या नंदेच्या इकडे जायचं, म्हणजे माझ्या आत्याच्या घरी जायचं, तर ते तिकडे जाणार आहेत मम्मी आणि पप्पा, कारण आत्या इकडे येणार नाही आहे, त्याच्यामुळे पप्पा जात आहे तिकडे भाऊबीज करण्यासाठी. तर ते दोन तीन तासामध्ये जाऊन रिटर्न येतील, तोपर्यंत आम्ही आहोत इथे. वहिनी आहे, वहिनी जाऊन आलेल्या आहेत पुण्याला आणि कारण वहिनी गेले होते चार पाच दिवस पुण्याला त्यांच्या भाऊबीज करण्यासाठी माहेरी. तर आता मुलं सर्वजण एकत्र जमले, छान मस्त खेळतात ते. आणि मम्मीचं आणि वहिनीचं चाललेली आहे आवरावर, तेही मी तुम्हाला दाखवते. ते चला आता आम्ही इकडे फिरत फिरत आलोय मस्त. आणि घराच्या पाठीमागे बघू शकता तुम्ही किती सुंदर पाणी आहे. मागच्या पण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं, कारण कंटिन्यू इथे पाणीच पाणी असतं. तर छान असं पाणी साचलेलं आहे बघा तुम्ही. आणि याच्यामध्ये ना हे पक्षी बघा कसे पोहतात ते छान. आणि इकडे आता आम्ही आलेलो होतो आत्याच्या घरी, इथे बसलो बराच वेळ, एक दीड तास गप्पा वगैरे मारल्यात. म्हटलं चला थोडंसं पाणी वगैरे बघू इकडे. आणि इकडे आत्याच्या मुलाच्या बंगल्याचं काम चालू आहे. आता आम्ही जातोय घरी, कारण परीला त्यांना मी घरी ठेवून आलेले आहे. तर चला.
फुटाणा लय अवघड आहे, फुटाणा लय अवघड आहे.
बघ ना, तुझं नावच सांगाल माझ्या पप्पाला. सानू इकडं, सानू, ए सानू, ती ती माझी आहे सानू, तुझी नाहीये.
माझी सानू आहे. माझी आहे.
माझी आहे, माझी.
माझी आहे.
तुझी कोण आहे?
माझी सानू आहे.
माझी आहे ती, माझी दीदी आहे.
माझी दीदी.
ये सानू इकडं, अगं इकडे ये.
माझी आवडते दादा.
तुझा दादा वेडाच आहे.
सानू दरवाजा आले कोणाला दाखव.
ये सानू इकडे. माझी सानू शानी आहे.
माझी सानू आहे.
ती माझी सानू आहे. तू शांत बस,
माझी सानू आहे.
तू शांत बस.
माझी सानू आहे.
माझी आहे सानू, माझी आहे.
माझी सानू.
तुझा दादा वेडाच आहे, तू पण वेडी आहे.
माझी आहे. माझी आहे. माझी आहे.
तुझी नाही आहे ही आजी पण माझी आहे, माझी आहे.
ही माझी आजी आहे. माझी आहे.
मामा पण माझा आहे, माझा आहे मामा.
माझ्या मम्मा आहे. माझी.
तुझा पटकन मामाच्या मांडीवर बस, तुझा पटकन मामाच्या मांडीवर बस, नाही तर ती येईल तुझ्या मा मामाच्या मांडीवर बसेल.
जा मामाकडं.
जा पटकन, जा पटकन, जा पटकन, नाही तर ती बसेल मामाच्या मांडीवर. जा पटकन.
काय झालं?
अगं हिला काय
चल इकडे.
तू फेकून दिला. अगं पण गोलू कुठे आहे?
ए परी, परी.
लय बोल करायची. तुझं तुझं तुझ्या घरी अशी करायची. ए इकडे सांग, धर, नको घेऊ सानू, इकडे.
चला आता बसा. आपल्याला बाबा तुझ्या अवतार असं कसं झालंय सोनू? हं? काय जा आजीकडे.
हॅलो फ्रेंड्स, आता माझी भाऊबीज चालू झालेली आहे. तुम्ही बघू शकता मी माझ्या सख्या भावाला आता सध्या ओवाळत आहे.
लोकांनी विचारलं असं काय ते.
ही आमची वहिनी आलेली आहे. बस वहिनी पटकन खाली.
आवड येणार.
आणि आमचा गोलू तांदूळ मोजत आहे पप्पाच्या हातावरचे.
पिढा पिढा जाऊ बाईचं राज्य, सुखाचा संसार हो, कडेला जाऊ, म्हातारे हो.
म्हातारपणात जमलं ना बरोबर.
हा
तिकडे आत काय करायला बाय.
<laughs> आणि हा आहे माझा चुलत भाऊ गणू.
व्हिडिओ.
गणू दादा.
गणू दादा.
ताई सांगितलं.
मला वाटलं गणू परत रिटर्न कुंकू लावतोय की काय तिला.
चिल्लर कुठे गेली बाळा?
येड्यासारखं करू नका. आज ना आपला जो ब्लॉगर आहे ना तो दुसरा आलेला आहे, त्याच्यामुळे थोडस समजून घ्या. पण छान प्रकारे करते असं काही नाहीये. पिढा पिढा जाऊ बाईचं राज्य.
भावाला
बायकोला थोडी अक्कल मिळो.
हा व्हिडिओ तुमचा लई हिट होईल बरं का.
आणि दिसतंय ना तेवढे शांत नाही बरं काही, हे खूप आगाऊ
हम्म.
नवरा बायको आहे म्हणून.
उगाच माझा व्हिडिओ चालू म्हणून शांत बसले.
ते तर वरती पाहायला तयार नाही वेगून दादा नाराज आहे काय?
मोबाईल मध्ये घेऊन मोबाईल मध्ये घेऊन फिरावं लागतं. कोण कधी मोबाईल सांगत. अरे काय केलं तुझी?
कुठली बहीण कुठली बहीण कधी धरल. अरे त्याला टोपी घाल ना.
अग माझ्या सोनूला ग माझ्या सोनूला, ए माझ्या
यांना पैसे द्या.
अरे सरळ घाल.
लाडूला ग माझ्या लाडूला.
नाही नाही, राहू द्या.
अहो द्या शंभर रुपये. कसं म्हणतं ना, आतू आचू
इकडे बघ, सरळ बस.
नीट बस, नीट बस.
आचू.
आता बघ तिकडे.
झटकू नको, राहू दे.
वर बघ ना दादा, वर बघ.
इकडे बघ. इडा पिडा जाऊ बळीच राजू, माझ्या सोन्याला त्याच्यासारखीच गोरी गोरी बायको भेटू, है ना?
पाऊस पडायला का नाही?
आणायला पण ओळ ना स्वाती.
कुठे आले?
बाहेर आहे.
आणाय.
पाऊस काय बाबा?
दादा आवाज दे रे आणायला, त्याला पण ओळ.
ए वहिनी, टोपी घाला.
पण
एवढी घातली काय थोडी?
अरे जाऊ ये काय उकळून राहिले.
दे ना, आ, बोलवते ना.
पिढा पिढा जाऊ बळीच राज्य येऊ, आमच्या वहिनीला अजून थोडस ज्ञान देऊ, चांगलं मोठं हो, पेमेंट वाढू.
पेमेंट वाढू, पेमेंट वाढू.
प्रत्येक दिवाळीला रक्षाबंधनला आम्हाला दोन दोन चार चार हजाराची साडी घेऊ. है ना?
घेऊ ना.
आणि आता दोनच बास होऊ.
नाही आला.
चला, नाही आला.
नाही ना बस ए आणाय.
मला कुरकुडा बांधायचा आहे.
त्यांच्या आयुष्यातला फक्त सुख दे बाबा.
चार चार पाच वर्ष झाले कुरकुडत नाही लावले.
हे बघ ना चांगलं.
मामा, मामा हे होतोय.
काय घेतोय? जाऊ दे, घेऊ दे, जाऊ दे, घेऊ दे.
पाणी बस बाहेर.
तू निघली का?
आता इकडे माझी चुलत बहीण ओवाळते. आता तुम्ही म्हणत असाल, मग अशी जी बोलत होती ती पण म्हणते माझी चुलत बहीण ओवाळत अस ओवाळते, पण आता जी खरी ब्लॉगर आहे ती आलेली आहे आणि ही माझी चुलत बहीण आहे. आता ती ओवाळते माझ्या भावाला, म्हणजे तिच्या चुलत भावाला, असं ती म्हणत होती ना, म्हणून मी पण बोलते. <laughs>
तुम्ही बहिणीचे पाय नाही पडले.
पाय नाही बस.
पडावं लागतं.
लय मोठा आशीर्वाद भेटतो, कशाचीच कमी नाही पडत मग.
मी खटके देतो.
नको नको
ए दिवा दिवा दिवा.
गोलू.
गोलू पळाला.
पडीला बाबा, लय पडीला.
तुम्ही सोनपापडी.
काय आणलं नाही ना? नाही, आम्ही जा वहिनी, आम्ही संध्याकाळी ना चार कोंबड्या कापणार आहे, तुम्ही काळजी करू नका.
आम्ही पैसे देतो अर्धे अर्धे.
हां हां.
हे आता गोलूच.
हेच ठेवून घेऊ का?
<laughs> नको नको, नंतर देऊ. कोंबड्या आणलं देऊ, भरोसा नाही तुमचा. आमचे पैसे ठेवून घ्यायचे आणि कोंबड्याच नाही आणायचे.
धर, हे गोलूसाठी.
पडीला बाबा, पडीला पडीला
तुला ओवळू मी?
हम्म.
पडीला
हो, फोटो
ओवळू
पडी. आपला फोटो घे.
घ्यायचा आहे ताई.
हो हो, फोटो काढू ना.
तुला, चालेल ना?
हो हो, चालेल तिला.
ए परी, चालेल ना तुला?
इकडे बघ परी, फोटो फोटो काढायला आलो.
तिला कुंकू ना थोडस तिच्या स्किन मध्ये जाते,
हा स्माईल दे.
लवकर निघत नाही ना.
हम्म
अरे वा.
तिचं बर का ग, ऐक ना, ती जेव्हा झाली ना तेव्हा तिला गुलाल लावला होता मम्मीने, तो इथं रुतलाय ना तिला, तो अजून आहे.
हम्म.
हम्म
लगेच नव्हतं लावायचं ना, म्हणून स्किन नाजूक असते ना ग.
हम्म
हे शांत बसते हो.
हम्म.
आता मामांना ओवाळ हा श्रीव.
एकदम थांब थांब, फोटो काढ, फोटो काढ, थांब.
कशी बसली लक्षासारखी.
काढ ना आमचा फोटो काढ ना दादा. दादा
पडी पडी.
हम्म.
हे हौशा नाना नानाला द्या. बाबांना.
तिला माहितीच नाही.
परी आपल्या दादा तिकडनं काढ ना आमचा.
हा.
फोटो मला पाठव.
हो, इकडून काढा लागलो मला.
चमकणार नाही ना. धरून आणल्यासारखं नका काढू हा.
असं बसा ताई.
चिमटे होत आहे, तुम्ही पण या ना.
नाही, मी शूट करते.
बसा.
इकडे आता यांचं फोटोशूट चालू झालंय.
ठीक आहे, नीट बसा, बसा पालथी मांडीवर. हम्म.
तिकडे बघ परी, असं पाहिजे.
इकडे बघा.
वहिनी परील पैंजण करायचे.
कोण म्हणतं?
बघा ना, पायमुंडे झाले तिचे.
झालं का?
इकडे मस्त आहे ना दादाची आणि गणू दादाची आमची मस्त ओवाळी झालेली आहे. आणि आता आम्ही चाललेलो आहोत वर्दीला मळ्यात. तिकडे पण माझे काकी काका ते राहतात दोन तीन ठिकाणी, तर आम्ही आता तिकडे चाललेलो आहोत ताई आणि मी. तर चला, मुलं पण निघालेत आमच्यासोबत. हे बघा आता आम्ही सर्वजण चाललोय इकडे. आणि ना संध्याकाळी इकडे सर्वांना चिकनची पार्टी आहे. इकडे आता ते राहतात आणि इकडे ना शेळ्या चारायला आलेले आहेत. आता संध्याकाळची ना मजा तुम्हाला दाखवेल, खूप मजा येतील. चला, मम्मी ओरडते मला, पोरं बघ पोरं रस्त्याला चाललेत ना. चल ग बाळा. हे माझं बाळ बघा, सगळं शाना बाळ हेच आहे.
याच्यात आहे काही.
हिने बघा, हिने काठीच घेतली हातात, पोरांना घेऊन चालली जशी काय मेंढरं वळतीये, कारण ते कळतातच तसे ना, मध्ये रस्त्यामध्ये पळत होते. तर आता शिस्तीत निघालेत वरतील्या घरी. आणि माझी श्री म्हणते, आई बघ ना ग, माऊ ओरडते मला, कडेला व्हा कडेला. वरतील्या मळ्यात चाललोय. आणि हे बघा तुम्ही, ह्या साईडला पण खूप सारं पाणी आहे. इथे मंदिर आहे ना, हे तर पूर्ण पाण्यातच बुडालंय. आणि इकडच्या साईडला हे पाणी आहे. आता मी मगाशी दाखवलं ना, त्या साईडला गेलेलो आम्ही तिकडे. आणि आता इकडच्या साईडला आलोय. इथे पाणी आहे पूर्ण इकडच्या इकडच्या साईडला, आणि मध्ये रोड केलेला आहे वरती जाण्यासाठी. तर इकडे सर्व घर आहेत. आता वरती गेल्यावर दाखवते. इकडे ना शिव थांब का बाळा.
इकडे बघा श्रीला बोर सापडले. कसे खाते खाऊन दाखव. आणि कसे आहे? छान आहे ना? वा, खाली बोरं पडलेत, बोरीचं झाड आहे. आता हे बघा इथे वरती चढलोय आम्ही. इकडे आहेत घरं आणि इकडे बोरीच्या झाडाला खूप सारे बोर आहेत. आम्ही लहानपणी ह्या बोरीचे ना बोरं खूप खायचो.
चलो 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 चल सांग.
हम्म.
हो खाऊ, आता आपल्याला पचत नाही.
तुझा
नको बाई, खरंच नको श्री, बस.
चला.
मला पण व्हायचंय.
आता पोहोचलो इकडे वरती घरी. तर असे घरं आहे इकडे. तिकडे दुसरे काका राहतात, इथे दुसरे काका राहतात आणि इथे दुसरे काका राहतात. म्हणजे इथे तीन असतात आणि खालती दोन असतात. तर इकडे आमच्या मॅडमचं पण चाललंय शूटिंग. काय
तो मी दांडा घेऊन आला.
नाही रे बाबू, असं नाही करायचं. चलो
चल इकडं.
आता इकडे आलोय आम्ही नानीकडे. माझं काही नाही, फक्त झाडांवर लक्ष असतं. इकडे बघा हे पपई किती छान पिकली. इथे पपई विकली. आता इकडे नाही ना, मस्त. नानी आता एवढे दोन पपया पाडून दे चल.
पाठीमागं खूप मोठे मोठे आहे, अशा एवढे आहे ते एवढ्या एवढ्या खाऊस तर.
खरंच वा
ताई आता इकडे हे काय चालू झालेलं आहे?
कसे आहात तुम्ही? सर्व ठीक आहात ना? I hope तुम्ही सर्व ठीकच असाल.
वा, म्हणजे याच्यावरून आम्हाला कळलेलं आहे की तुम्ही आमचे व्हिडिओ बघत असतात.
हो मग नक्की नक्की.
ते चला आता पाठीमागे जाते, बघते. नानी म्हणते कुठे पपई. आणि हा बघा हा ढम्या इथे बसलाय. आणि इकडे गावाला आले ना, माझं काही नसतं, माझं फक्त एवढंच असतं की कोणत्या झाडाला कोणतं फळ आलंय ते बघायचं. मागच्या वेळेस ह्या जांभळाचे जांभळं तोडलेले. वाव पेरू छान मस्त, पण कच्चे आहेत अजून. नानी म्हणते इकडे पपई आहे, चला मी बघते आता. बाप रे बाप, बघा ह्या पपया. आता मी तोडणार आणि खाणार. माझ्या शिवला तर खूप जास्त आवडते. खूप पिकून गेलेत हे लोक, तोडत नाही. हे बघा. उई सानू का बसली बाळा तू? चला मी समूला तोडायला सांगते, मग खातो आम्ही. हे बघा हा हा कार्टून आहे ना आमचं, नुसतं फिरत राहतो शिकार केल्यासारखं. इकडे हे शोध, तिकडे ते शोध. म मध मा काय आपण मोहळ म्हणतो आणि ते मोहळ काढताय बाई हे दोघं जण. दोघांना जोडी बायका देतात सोडून आणि इकडे फिरा तिकडे फिरा, दिवसभर फिरतात हे दोघं जण. हा हा पण व्हिजिट करायची देतो सोडून आणि तो देतो काम सोडून. आणि ते बघा कसे हात पकडले, बघितलं का? आणि चाललेत आता, फिरतील इकडे तिकडे दिवसभर.
आणि यांना आहे ना बोराची झाडं, बो बोरीच्या झाडाखाली जायचं, बोरं तोडायचे, बोरं खायचे. पुन्हा काय मोळ म्हणतो ना आपण, मधमाशांचं मोळ, ते तोड काढायचं, शोधत फिरायचं. आता बघा चालले कुठेतरी फिरायला. असे तर आमचे पोरे. आणि आम्ही लहान होतो ना त्यावेळेस यांच्यासोबत फिरायचो, पण आता नाही फिरत आम्ही. हेच फिरतात बायका पोरं सोडून. आणि बघा वातावरण किती छान झालं इकडे. चला आता जाते मी घरात, नानीशी थोड्या वेळ गप्पा मारते, मग भेटते.
हा, काय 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 झालं पहिल्यापासून सांगायचं मला.
याने मला पहिलं लाकूड मारलं आणि मी त्याने मग पाठी मी वाकलो, पाठीला मारलं.
कुठं वाकला तू?
मी ते तिथं.
मग काय करीत होती तिकडं?
गाडीच्या वशी.
काय करीत होत दोघं?
गाडीच्या लांब वाकलं होतं, त्याने मला मग पाठीला मारलं.
हं. हम्म. तू कोण मारलं त्याला?
त्याने मला मारलं.
शिवी काय दिली विचार ना.
आणि शिवी काय दिली त्याला तू? काय म्हटला आता?
काय बोलला सांग ना.
सांग बघ काय बा.
काय म्हणला ते सांगण्यात लय फटली मी. काय बोलला त्याला तू?
गंधा तू विचार.
काय म्हणलं? काय म्हटलं सांग लवकर, लवकर सांग.
सांगितलं काय नाही ना करणार मग.
नाही, काय नाही करणार.
नाही मग मग काय नाही करणार.
मग मग सांग लवकर.
हा, सांग मग जाऊ सांग काय म्हटला. सांगितलं काय नाही करणार.
नाही सांगितलं मग फटके देईल. सांग लवकर.
बोल लवकर.
सांग जाऊ दे बाबू, सांग आणि पटकन इकडे.
इकडे पाहून म्हण माझ्याकडे काय म्हटला?
सांग लवकर.
मारणार नाही तुला, काय बोलणार नाही.
काय म्हणलं सांग लवकर. अरे काय नाही कर, सांग ना.
दादा म्हटला का?
काय म्हटलं सांग लवकर.
दादा म्हटला होता. मग
समूह
हम्म.
काय म्हटला?
लिंबू आण.
ऐ मी तो तो त्याला मी त्याला विचारणार आहे, त्याला विचार, तू सांग आधी.
त्याला काय विचारू? तू म्हणला, तू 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 सांग, त्याला कशाला विचारायला होता? सांग लवकर, लवकर सांग.
हा
तुषार इंजेक्शन आणलं ते जायचं.
घे
नको नको थांब, सांगल. सांग रे, सांग
सांग सांग.
काय म्हटला?
सांग.
काय म्हटला?
लवकर सांग.
होय, तिकडं आहे ना.
ऐ काय बोलला होता?
सांग लवकर काय म्हटलं.
अगं तिकडं लिंबू आहे.
दादा म्हटला
ऐक ना, काही खायचं आणा आणि या इकडे चला.
का? काळू म्हटला? काय म्हटला? लवकर सांग, बोल लवकर, पटकन बोल. काय बोलला? पाठी गेली माहिती.
सांग पटकन, सांग पटकन.
मार का?
हा नाही, सांग पटकन.
काय बोलला होता?
सांग लवकर, मग सोडून दे.
आमचा व्हिडिओ वाढायला लागला, तू काय सांगा ना जाऊ.
सांग लवकर सांग.
काय बोलला?
नाही नाही, त्याला तसं सोडू नको. तू सांग पहिलं. हा
काटे तुझ्या.
काय शिवी दिली ते सांग एकदा.
बरं, काय काय शिवी दिली तू त्याला?
बस जाऊ दे वीरू, तू सांग काय म्हटला.
भेंचोद.
काय म्हणला रे?
काय म्हटलं? नाही
काय बोलला होता?
कोणता ऐक, पप्पाच ऐकतो शिवी.
नाही काय खायला?
भगरीचा भात खाणार का?
काय
भगरीचा भात तिखट समूह आण ना तेवढं कढई.
नुसतं भाताचे का असतो इकडं? काय बोंगा?
म्हणजे मी व्हिडिओ काढतोय तुम्हालाच.
सांग रे, काय बोलला? आज भातावर तमाशा आज.
सांग ना लवकर.
पडू पाग.
एवढं मोठं भगरीचं भात घातलंय काय कढईभर?
मग तुम तांदूळ कसे पडेल वर अजून किती मोठं.
काय केलं तरी विचारा, तू काय केलं त्याला? हो, नको म्हणून.
नको.
हे कोण केलं तो?
लवकर तुझी होती लवकर लवकर.
ए, खरं बघायला गेलं ना आपण पोरांना गिफ्ट आणायला पाहिजे, माहितीये का?
बरोबर नसतंय.
नाही नाही ते बरोबर गिफ्ट नव्हते असं म्हणतोय तो. नाही, खरंच आणायला पाहिजे ना असं एखादं शर्ट वगैरे असं. हा, घे ना, वळ ना. नाही, खरंच खरंच आणायला पाहिजे मला तरी वाटतं. अगं घे ना.
अगं, मी एक शर्ट मागवला.
इथं काल पोरांच्या पोरांच्या सासूरवाड्याच नंबर वन झाले. स्वाती, पोरांच्या सासूरवाड्याच नंबर झाले.
हा.
एक एक डझन शर्ट घेतले एक डझन शर्ट.
हा ना.
नाही, छान होते, मी
पण ते काही त्यांनी थोडे घेतले, यांनी पैसे दिले. हा, त्यांनी घ्यायला. अगं मंद, मी व्हिडिओ काढते. काढला फोटो पण चालू व्हिडिओ मध्ये.
बसले नव्हते, आता परत घे ना.
त्यानं फिक्स डिपॉझिट टाकेल.
नेहमीचे त्याचे पन्नास रुपयेच राहत, सगळ्यात लहान आहे ना.
मला नोकरीला लागलं वाढत जरा.
मग पन्नासची शंभर वर येईल.
Five Five zero.
पन्नास वर एक शून्य येईल मला.
हा, ते पण बरोबर आहे.
नोकरी लागला का एक शून्य जास्त.
Five zero.
दरवर्षी वाढीत वाढत जसं जसं इन्क्रीमेंट वाढत तसं तसं झिरो वाढत.
मोठा उद्योग गेला का त्याच्या.
आई.
माझं राहिले ते.
आणि काय करणार?
टोपी घालून त्याला.
पिढा पिढा जवळ बळीचं
वाळायची कोण राखी बांधायची, त्याला लय हौस लागत.
चल खेळू.
गंधाला ओवाळच होती.
हम्म.
ती खालतीच झाली का तुमची ओवाळी?
ए, अगं अगं नाही, थोडी साखर तर द्यायची पोरांच्या तोंडात घालायला.
पैसे
आम्ही पेढे नाही आणले.
सानू.
हा.
काय खरंय मग तुम्ही पण पेढे नाही आणले.
झाले एक लाडू.
घे बाई.
केलं तरी चालेल.
त्याच्यात तेलकट टाक.
घ्या टोपी.
पोरांनो, पडशाल बरं का?
पडलं पण ते.
आई, फुगडी खेळत होतो, लागणार. फुगडीमध्ये लागतोच ना.
फुगडी खेळतो लागणार.
अशी नाही होती फुगडी खेळती, याला गरा गरा बिंगवली आणि हा म्हणतो फुगडी खेळतो, फुगडीत लागतच ना.
फुगडीच खेळत होतो ना.
हा, अशी फुगडी खेळते का तुमच्या इकडे?
बायकोला आपटी द्या का रे?
तुमच्या इकडे अशी फुगडी असते का?
लवकर नोकरीला.
सोनेवाडीला.
आमची पोरगी कशी द्या?
पहिलं घालून जा.
ए, चल खेळू ना.
बाश बाश वीर बाश, चला इकडे इकडे. तुम्ही दोघं पडशाल बर का.
ए, आमचा व्हिडिओ घे.
व्हिडिओ चालू आहे.
हे बाई इकडे, हे बाई इथं बस.
साडीचा कलर चेक करावा लागेल बरं का.
सेम आहे, दोघींना सेमच आहे.
सेमच आहे का? कलर पण सेम आहे.
हम्म.
कलर पण सेमच आणलाय.
पुढच्या रक्षाबंधनाला तीच घालून यायची दोघींनी.
काय ना, डबल कान वाचायचं.
नाही मग दोघी सेम आता घाला बाई, घड्यामुळे दोघी पण सारख्या.
ते प- हे केल्याशिवाय नाही छान वाटत, ब्लाऊज शिवल्याशिवाय. ए, तुझ्या अंगठी नाही बरं का ग याच्यात?
हो.